जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शनबारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
शाळा सुरू असताना मुख्याध्यापकानं इयत्ता सहावीतील विद्यार्थिनीस घरी बोलावून तिच्यावर अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली. इगतपुरी तालुक्यातील टाकेद येथे हा प्रकार घडल्यानं खळबळ उडाली आहे. या प्रकरणात मुख्याध्यापकासह एका शिक्षकास पोलिसांनी अटक करून त्यांच्याविरुद्ध पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. टाकेद येथील एका शाळेत मुख्याध्यापक तुकाराम गोविंद साबळे व त्याला मदत करणारा शिक्षक गोरखनाथ मारुती जोशी कार्यरत आहेत. शुक्रवारी दुपारी 1:30 ते 2 वाजेच्या सुमारास सहावीच्या वर्गात शिकणारी 13 वर्षीय पीडित विद्यार्थिनी वर्गात शिकत असताना मुख्याध्यापक तुकाराम साबळे याने या विद्यार्थिनी जवळ बोलावून मी सांगेल तेव्हा माझ्या घरी ये असं सांगून तिला घरचा पत्ताही दिला. त्यानंतर दुपारी 1 वाजायच्या सुमारास वर्गात तास सुरू असताना शिक्षक गोरखनाथ जोशी यानं या विद्यार्थिनीला सांगितलं की तुझी आजी मुख्याध्यापक साबळे सरांच्या घरी आली आहे, तुला तेथे बोलावले असं सांगून जोशी याने विद्यार्थिनी साबळे यांच्या टाकेद येथील घरी पाठवलं. दुपारी 1:30 वाजायच्या सुमारास साबळे याने विद्यार्थिनी घरी आल्यानंतर बंगल्याचा दरवाजा बंद करून विद्यार्थिनीस पिण्याचं पाणी दिलं. पाणी पिल्यानंतर तिला चक्कर आली. त्यानंतर साबळे याने विद्यार्थिनीवर अत्याचार केले. शुद्धीवर येताच आपल्यावर अत्याचार झाल्याची जाणीव झाल्यानं विद्यार्थिनीला रडू कोसळलं. त्यावेळी झालेला प्रकार कोणाला सांगू नको, अन्यथा तुला व तुझ्या आजीला जीवे मारून टाकेन अशी धमकी साबळे याने विद्यार्थिनीला दिली. सायंकाळी पीडित विद्यार्थिनी घरी गेल्यानंतर तिला त्रास जाणवू लागल्यानं तिनं आजीला झालेल्या घटनेची माहिती दिली. त्यानंतर त्यांनी तात्काळ घोटी पोलीस ठाण्यात धाव घेऊन झालेल्या घटनेची माहिती दिली. घोटी पोलीस ठाण्याचे निरीक्षक गोविंद पाटील, उपनिरीक्षक अजय कवटे, हवालदार सतीश शेलार, निलेश साळवे, बबन शिंदे, दत्तू गायकवाड, बोराडे आदींनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी पीडित विद्यार्थिनीच्या फिर्यादीवरून मुख्याध्यापक साबळे व शिक्षक जोशी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. या घटनेची गंभीरपणे दखल घेत राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दोन्ही संशयितांना सेवेतून बडतर्फ करण्याचे निर्देश शिक्षण विभागाला दिले आहेत. त्यानुसार कार्यवाही करीत शिक्षक व मुख्याध्यापक यांना निलंबित करण्यात आलंय. तसेच या गुन्ह्याचा गंभीरपणे तपास करून संशयितांवर कठोर कारवाई करण्याचे निर्देशही जिल्हा पोलीस अधीक्षकांना भुसे यांनी दिले आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.